नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
आरिफ पोपटे, कारंजा आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय, सावंगी मेघे, स्वर्गीय आशादेवी चव्हाण बहुउद्देशीय संस्था पहूर ई यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क भव्य सर्व रोगनिदान उपचार आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन दिनांक तेवीस मे रोजी करण्यात आले आहे. सदर शिबिरात पुढील आरोग्यविषयक बाबींची तपासणी व उपचार केला जाईल. शिबिरात डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत. मेडिसिन तज्ज्ञ, रक्तदाब, अँजिओप्लास्टी, ब्लड शुगर तसेच बरेच दिवसाचा ताप, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, सर्जरी तज्ज्ञ, अंगावरील गाठी, स्तनातील गाठी, आतड्याचे आजार, पोटाचे आजार, बरेच दिवसापासून बरी न होणारी जखम, लघवी किंवा गुदद्वारातून रक्त जाणे, पोटामध्ये वारंवार दुखणे, स्त्रीरोग तज्ज्ञ, मासिक पाळीचे आजार, पांढरे पाणी जाणे, योनी मार्गाप्रमाणे बाहेर रक्तस्राव होणे, मुखरोग तज्ज्ञ, घशा घशामध्ये गिळताना त्रास, तोंडामध्ये वारंवार होणारी जखम, पूर्णपणे तोंड न उघडणे, नेत्ररोग तज्ज्ञ, आवाजात बदल होणे, मुखदुर्गंधी इत्यादी, डोळ्याचे सर्व आजार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा इत्यादी, अस्थिरोग तज्ज्ञ, संधिवात, मणक्यात असणारी गाठ, वाकलेले पाय, फ्रॅक्चर तसेच हाडांचे सर्व आजार, त्वचारोग तज्ज्ञ, खाज, गजकरण, अंगावरील पांढरे डाग, त्वचेचे विविध आजार, बालरोग तज्ज्ञ, हृदयाला छिद्र असणे, मतिमंद मुलांच्या विकासासंबंधित आजार तसेच कुपोषण, लहान मुलांचे सर्व आजार. शिबिर स्थळावर नोंदणी मोफत, तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व सल्ला व शिबिरानंतर भरती रुग्णांना सर्वसामान्य चाचण्या, उदाहरणार्थ एक्स रे, रक्त, लघवी चाचणी, सोनोग्राफी मोफत. भरती असणाऱ्या रुग्णांना खाट शुल्क, जेवण मोफत, अति विशिष्ट चाचण्या, C T scan, M R I इत्यादी चाचण्या आवश्यकतेनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पूर्णतः मोफत. रुग्णांचा आजार सरकारी योजनेत येत असल्यास सरकारी योजनेला प्राधान्य देण्यात येईल. रुग्णांचा आजार महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आल्यास उपचार मोफत करण्यात येतील. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या कॅन्सरचे निदान व सर्व संदर्भ सेवा देण्यात येतील. फाटलेले ओठ, दुभंगलेले टाळू, जबडा तसेच जन्मतः असलेली मुखविकृतीवर शस्त्रक्रिया मोफत. गुडघे व कमरेच्या सांध्यांचे प्रत्यारोपण महात्मा फुले जनआरोग्य योजनेत असल्यास मोफत. मोतियाबिंदू, हायड्रोसिल, हर्निया, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया मोफत करण्यात येईल. तसेच भरती रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता वाहनांची व्यवस्था मोफत राहील. शिबिरामध्ये येताना रुग्णांनी आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत आणावे. सदर शिबिराची तारीख गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस असून सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत महेश भवन, गायत्री मंदिरासमोर, कारंजा येथे आयोजित केले आहे. सदर शिबिराला उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर महेश चव्हाण आणि मित्रमंडळ कारंजा मानोरा यांनी केले आहे.
पेशंट असो, जो आमच्याजवळ फक्त तो पोहोचला पाहिजे. आणि आपण तर पत्रकार बंधू आहात, सर्व आहात, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ तुम्ही आहात. तर यामुळे आपणा सर्वांद्वारे मी या आजच्या मीटिंगद्वारे आपणास विनंती करू इच्छितो की हे जे एक सामाजिक उपक्रम आपण राबवत आहे, तर याची माहिती गरजू रुग्णांपर्यंत, आपल्या आप्तस्वकीयापर्यंत, आपल्या मित्रवर्गापर्यंत पोहोचून या शिबिराचा लाभ गरजू रुग्णांना कसा देता येईल याच्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करत आहे. आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून असो किंवा तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, ही माहिती गरजू रुग्णांपर्यंत पोहोचावी अशी मी आपणा सर्वांस विनंती करतो. आणि एकदा सर्व नोंदणी झाल्यावर पेशंट किती हो, मागच्या वेळी आम्ही मुलजी जेठा हायस्कूलमध्ये मागच्या वर्षी घेतला होता, जवळपास सत्तावीसशे पेशंट त्यामध्ये आले होते. त्यामधून पाचशे सत्तर पेशंट हे ऑपरेशनचे निघाले होते. त्यात सर्वांचे वेगवेगळे ऑपरेशन जर पाहिले तर आम्ही पन्नास एक लाखाचे ऑपरेशन आम्ही मोफत करून दिले. तर यामध्ये तर लिमिटेड नाही, हा वाला अनलिमिटेड आहे. पन्नास असो, शंभर असो, दोनशे, पाचशे, हजार पेशंट असो, वेळ पडली शिबिर एक दिवस लांबवाही लागला तर मी लांबवू शकतो. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये मलाही पंचवीस वर्ष झाले आहे, सेवाभावी कार्य करत असल्यामुळे माझे सुद्धा अनेक डॉक्टरांशी वर्धा असो, नागपूर असो, मुंबईपर्यंत एक चांगला संपर्क, एक नातं त्यांच्याशी जुळलं गेलं आहे. अनेक लोक हे कोणी हेड ऑफ डिपार्टमेंट आहे, कोणी मेडिकल सुप्रिटेंडंट आहे, कोणी डीन आहे. तर नेहमी मी त्यांना हेच मागतो की बा अरे बा माझ्या पेशंटसाठी आम्हाला काय फ्रीमध्ये काय करून देऊ शकता, हेच आमची मागणी राहते. शिबिरामार्फत तर आपण करणारच आहे, पण यानंतरही कधी काही कोणताही गरजू पेशंट राहिला तुम्ही आम्हाला कळवा. पन्नास हजार लागत असेल तर आम्ही आमच्या फोनद्वारे, आमच्या ओळखीद्वारे पाच दहा हजारच चिल्लर चालर खर्च त्याला लागेल, बाकी इतर मोफत करायला लावू शकतो. म्हणजे असं शिबिरच आहे म्हणून नाही, शिबिरामध्ये तर तुम्ही करा, कारण इथे डॉक्टर स्वतः इथपर्यंत येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.